मागं भाजपचं कार्यालय आहे. अरे आपल्याला नाद आहे, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. आपल्याला लोकांच्या इलाक्यात घुसून बोलायला आवडतं. परिश्रम घेणारे आयुष्यमान जयंतजी दिंडे, ऋषी वर्मा, सर्व डिजिटल आणि प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी, भावांनो आणि बहिणींनो, मी म्हटलं की आज संविधान दिवस आहे आणि संविधान दिनाच्या दिवशी, ज्या दिवशी कायदा निर्माण झाला, ज्या दिवशी या देशाला कायद्याचं पुस्तक बहाल झालं आणि सांगितलं गेलं की इथून पुढे नवी व्यवस्था येणार आहे, पुढे सव्वीस जानेवारी पासून ती नवी व्यवस्था आली आणि म्हणून आपण त्याला प्रजासत्ताक म्हटलं. राजसत्ताक गेली आणि प्रजासत्ताक आली, लोकशाही व्यवस्था आली, प्रजेचं राज्य असेल असं सांगितलं गेलं. पण सध्या ती लोकशाही व्यवस्था आहे का? त्या लोकशाहीला नख लावायचा प्रयत्न कुणी करत आहे का? नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस इगतपुरी, इगतपुरीमध्ये नगर परिषदेची निवडणूक लागली. निवडणुकीचं बिगुल वाजलं, उमेदवारांची लगेच पळापळ सुरू झाली, इकडून तिकडे तिकडून इकडे अशी सगळी पळापळ सुरू झाली. काहींना असं वाटलं की नाही नाही आता भाजपमध्ये गेलो तर आपण कदाचित निवडून येऊ शकू. याचा अर्थ भाजप फार पुण्यवान आहे म्हणून त्यांना वाटलं का? भाजपने फार कामं केली आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं वाटलं का? भाजपची माणसं अत्यंत साधू पुरुष, संत पुरुष आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटलं का? नाही. आपण भाजपमध्ये गेल्यावर निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटतं, कारण त्यांना कल्पना आहे, त्यांना असं वाटतं की निवडणूक आयोग आमचा घरघरी आहे आणि निवडणूक आयोग वाटेल ते करू शकतो भाजपासाठी, म्हणून भाजप मॅनेज करू शकते. आता भाजप मॅनेज करू शकते असं मी म्हटल्यानंतर काही म्हणतील असं कसं काय बाबा, मागं भाजपचं कार्यालय आहे. अरे आपल्याला नाद आहे, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. आपल्याला लोकांच्या इलाक्यात घुसून बोलायला आवडतं. आता राजे हो, साधं गणित आहे बघा, इथं ऊन लागत आहे, तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात. तीन दिवसापूर्वी गडचिरोलीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. बघा हा, आज संविधान दिवस आहे आणि कायदा या लोकांनी काय पद्धतीने कायद्याचे धिंदवडे करायला सुरुवात केली. तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात, तुम्हाला मांडव असला पाहिजे आणि तुम्ही सावलीत बसलं पाहिजे असं आम्हालाही फार वाटतं, पण परमिशन आयोग देत नाही. पण त्याच वेळेला चंद्रशेखर बावनकुळे भाजपच्या सभेत असं सांगतात, हे ठाकरे मांडव मांडव टाक, टेन्शन घेऊ नको, चल एक पडदा पन्नास रुपयाचा लावून टाक, काय बोलायचं माझ्या मी बोलतो, राज्याला उत्तर द्यायला मी बसलोय ना वर, मी उत्तर देईल, मी उत्तर देईल, आयोगाला काय सांगायचं ते मी सांगेल. काय बावनकुळे, आयोगाला मी सांगेल म्हणजे काय? आयोग म्हणजे काय? तुम्हाला तुमच्या घरातला चहा पाणी देणार असतो ना एखादा, घरात एक चहा पाणी करणारा माणूस असतो आणि त्याला पण सांगतो, ए रामू दो चायला रे, असं दोन चार अरे म्हटल्यासारखं तुम्ही करताय काय? काय पद्धतीनं इथं कायदा कशा पद्धतीने वाकवला जातो त्यांना आपण आपली जीभच खराब करू नये, सो सोडूनच द्यावा तो विषय. गुलाब पाटील काल असं म्हणाले की आपल्याकडे नगर विकास खाते आहे, आपल्याकडे चिकार पैसे, एक तारखेला झोपू नका, घराच्या बाहेर थांबा, लक्ष्मी येणार आहे. अरे कशी येणार आहे दादा, कशी येणार आहे? आपल्याकडे नगर विकास खातं आहे म्हणजे काय? अरे नगर विकास खातं हे नगरांचा विकास करण्यासाठी असतं. नगर विकास खातं हे इगतपुरी सारख्या नगरांचा विकास करायचा असतो. नगर परिषदेची निवडणूक आहे, काय इगतपुरीचा विकास आहे बरं? पण इगतपुरीच्या विकासावर बोलायचं नाही, त्यांना नगरांचा विकास करायचा नाही. आपल्याकडे नगर विकास खातं आहे, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकतो. आता हे तुम्ही ठरवायचं. भाजपा एक नवी संस्कृती आणू पाहते, भाजपा पगारी मतदार तयार करू पाहते. ते म्हणतात आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीचा फायदा झाला. होय, तुम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा झाला. बहिणींनी कॅल्क्युलेशनच केलं नाही. बहिणी खुश, महिन्याला दीड हजार येतात. मला कल्पना आहे दीड हजाराची रक्कम फार मोठी असते, गोरगरिबासाठी दीड हजार फार मोठी रक्कम आहे. पण माया हो विचार करा, महिन्याला दीड हजार रुपये, वर्षाचे किती झाले माय? अठरा हजार रुपये झाले, हे की नाही? आता विचार करा, वर्षाला तुम्हाला अठरा हजार रुपये द्यायचे, पण इकडं तुमचं जे पोरग शिकायला लागलंय ना त्याला लाख रुपये शाळेला लागतायत. तुमचं जे शिकून मोठं झालेलं पोरग आहे ना त्याला नोकरीच नाहीये. तुमच्या नवऱ्याचा जो पगार आहे त्याच्यात वाढच नाहीये. महागाई आकाशाला भिडलेली आहे. वर्षाला अठरा हजार रुपये चांगले की महिन्याला अठरा ते पंचवीस हजार रुपयाची नोकरी चांगली? तर महिन्याला अठरा ते पंचवीस हजाराची नोकरी चांगली. भाजप तुम्हाला नोकरी देत नाही, भाजप तुम्हाला रोजगार देत नाही, भाजप तुम्हाला एक प्रलोभन दाखवतं की वर्षाकाठी अठरा हजार रुपये देऊन आम्ही माणसं विकत घेऊ शकतो, आम्ही ठेकेदारी पद्धतीनं यांना गुलाम समजतो आणि आम्ही गुलामांकडून काम करून घेऊ शकतो. आता हे आपल्याला कळलं पाहिजे गणित, की ते आपल्याला काय पद्धतीने चुना लावतायत. इकडे अजून एक चुना लावायला माणूस बसलेला आहे तुमच्याकडे, नाव आहे गिरीश महाजन. महाजनांना असं वाटतंय की ते फार मोठे राजकारणी आहेत, पण महाजन राजकारणी वगैरे अजिबात नाही. अरे तिकडे एक दोन जर एक दोन जर गाड्या तुम्ही आडव्या लावल्या तर या गाड्या येणार नाहीत. नंतर बघता येईल की पोलिसांचं काय ते. तिकडच्या बाजूला आडव्या गाड्या लावल्या की होऊन जाते, तिकडे एक दोन गाड्या आडव्या लावल्या की होऊन जाते. गिरीश महाजनांना असं वाटतं की ते फार मोठे राजकारणी आहेत आणि राजकारणातलं त्यांनाच जास्त कळतं. गिरीश महाजनांना राजकारणातलं कळत नाही, गिरीश महाजनांना ठेकेदारी आणि कमिशन मधलं जास्त कळतं.
कमिशन एजंट कमिशन एजंट कसं तयार करायचे, कमिशन कसं खायचं, कमिशन कसं मारायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये कपात कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी महाजनांना कळतात. महाजन उत्तम इव्हेंट मॅनेजर आहेत, महाजनांना इव्हेंट मॅनेजमेंट कळतं. त्यामुळे देवेंद्रजींच्या पक्षात कोणी कमी जास्त आहे, कुणाच्या फायली आहेत, त्या फायली कशा काढायच्या, त्या फायली काढून त्यांना ब्लॅकमेल कसं करायचं, आधी त्याला पापी म्हणायचं आणि मग पापी माणसाला आपल्याकडे घेतल्यावर तोच कसा शुद्ध चारित्र्याचा आहे हे आपण जाहिरात देऊन कसं सांगायचं, हे गिरीश महाजनांना चांगलं कळतं.